Praise the Lord. प्रभू येशूची स्तुती असो. आज एका सुंदरशा विषयानं आपण आजच्या दिवसाला सुरुवात करूया. यावेळेस आजचं जे वचन मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे ते वचन याकोबाचं पत्र चौथा अध्याय आणि सहावं वचन मी आपल्या संगती बोलणार आहे. तो अधिक कृपा करतो म्हणून शास्त्र म्हणते, देव गर्विष्ठांना विरोध करतो आणि लीनांवर कृपा करतो. प्रियजनानो, कृपा हा शब्द, देवाची कृपा हा शब्द बऱ्याच वेळेस बायबलमध्ये आलेला आहे. जवळजवळ सर्व ख्रिश्चन्स, सर्व बिलिव्हर्स, सर्व विश्वासक या शब्दाला नेहमी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतात किंवा त्यांच्या मुखामध्ये हा शब्द आहे, कृपा, the grace. आणि या ठिकाणी आपण the period of grace किंवा कृपेचा काळ याच्याबद्दल शिकणार आहोत. परमेश्वराचं वचन स्पष्ट आहे प्रियजनांनो, ते आपल्या सर्वांच्यासाठी आहे आणि ते अत्यंत आपल्या जीवनाला लागू असं आहे. परमेश्वराचं वचन म्हणतो तो म्हणजे परमेश्वर अधिक कृपा करतो म्हणून शास्त्र म्हणते, देव गर्विष्ठांना विरोध करतो आणि लीनांवर कृपा करतो. गर्विष्ठ मनाच्या लोकांना देव कृपा पुरवणार नाही. जरी तुम्हाला दिसत असेल, गर्विष्ठ मनुष्य कधी असतो? तो गर्विष्ठ मनुष्य ना देवाला मानतो, ना त्याच्या आज्ञा मानतो, ना देवाच्या प्रमाणे चालत आहोत का नाही याची पडताळणी करतो, काहीही करत नाही. त्याला वाटतं की मी जे करत आहे तेच योग्य आहे, माझं जे म्हणणं आहे ते सर्वांनी मांडलं पाहिजे, मी जे काही करतो त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. आणि मग तो गर्विष्ठ ग्रुपमध्ये किंवा गटामध्ये गणला जातो. ज्यावेळेस तो, प्रियजनांनो, आम्ही स्वतःचं जीवन स्वतः जगण्यासाठी नाही तर आम्ही देवाच्या मार्गदर्शनानं जीवन जगण्यासाठी परमेश्वरानं आपल्याला निवडलेलं आहे. आणि ज्यावेळेस मनुष्य स्वतःचं जीवन जगायचं, स्वतःच्या इच्छेनं जीवन जगायचं सोडून देतो आणि परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे, त्याच्या आज्ञेप्रमाणे आपलं जीवन चालतो, परमेश्वराला रोज विचारतो की प्रभू, आज माझ्या जीवनासाठी तुझी काय इच्छा आहे? कारण प्रभू येशू ख्रिस्तानं सुद्धा म्हणला की देवा, जर तुझी इच्छा असेल तर हा प्याला मजपासून दूर कर. आणि मग परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी किती मोठं हे उदाहरण प्रभू येशू ख्रिस्तानं स्वतः आपल्याला दिलेलं आहे. आणि म्हणून मग प्रियजनांनो, गर्विष्ठ मनुष्य हा कधीही देवाच्या इच्छेप्रमाणे किंवा देवाच्या स्वतः दुसऱ्याच्या इच्छेप्रमाणे चालण्यास त्याला कधीही आवडत नाही. ना त्याला चर्चमधला कधी सेवकांनी, पाळकांनी कोणीही दिलेला संदेश आवडेल ना त्याला कधी देवाचं वचन आवडेल ना देवानं केलेलं मार्गदर्शन आवडेल, कारण त्याला स्वतःचं जीवन जगायचं आहे, कारण त्याला स्वतःचं लाईफ स्वतः घडवायचं आहे. परंतु देवाचं वचन म्हणतं की तुम्ही विकत घेतलेले आहात. परमेश्वरानं जे क्रूस खांबावरती आपलं रक्त सांडलं, ते रक्ताचं मोल देऊन तुम्ही विकत घेतलेले आहात, म्हणून तुमच्यावरती मालकी प्रभू येशू ख्रिस्ताची आहे, कारण त्यानं आपल्यासाठी प्राण दिलेला आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, त्याची कृपा याद्वारेच व्हावी म्हणून त्याच्या कृपेसाठी आपल्याला लीनतेचं जीवन जगण्यासाठी परमेश्वर पाचारण करत आहे. आणि मग तो पुढे म्हणतो की गर्विष्ठांच्यावर नाही तर तो गर्विष्ठांना विरोध करतो आणि जे लीन, नम्र, सदाचारी, आज्ञाधारक, प्रभूच्या मार्गदर्शनानं चाललेले आहेत त्यांच्यावरती कृपा करतो. आणि प्रियजनांनो, पाऊल आपल्याला म्हणतच आहे, मला येशू ख्रिस्ता तुझी कृपा बास आहे, मला बाकी सर्व गोष्टी करण्यासाठी, मला बाकी सर्व गोष्टींच्यावरती विजय मिळवण्यासाठी केवळ तुझी कृपा बास आहे. माझ्या प्रियजनांनो, आजच्या या धामधुमीच्या आणि धावपळीच्या घडीमध्ये देवाची कृपा घेऊन तुम्ही धावपळ करत आहात का स्वतःच्या जीवनावरती जगत आहात, स्वतःच्या म्हणण्यावरती आणि स्वतःच्या सर्व काही माझ्यासारखंच व्हावं यासाठी जगत आहात? जर तुम्ही तसं जगत आहात तर तुम्ही गर्विष्ठ आहात आणि गर्विष्ठ असल्यामुळं देव तुमचा धिक्कार करतो, परमेश्वर तुम्हाला विरोध करतो. आणि जर परमेश्वराचा विरोध आपल्याला टाळायचा असेल तर नम्रतेनं लीनतेनं जीवन जगणं आणि देवाच्या मार्गदर्शनानं जीवन जगणं यासाठी आम्ही आपलं जीवन कंटित करणं खूप गरजेचं आहे. प्रियजनांनो, कृपा, the period of grace, ज्याला कृपा म्हणतो आपण, कृपेचा काळ म्हणतो, तो कसा आहे? कृपेचा काळ असा आहे माझ्या प्रियजनांनो की ज्या वेळेस आम्ही ख्रिश्चन आहोत किंवा देवाचे निवडलेले लोक आहोत तरीही still we are going through wrong way. जर आम्ही चुकीच्या मार्गानं जात आहोत, जरी आम्ही ख्रिश्चन आहोत, आम्ही विश्वासक आहोत, आम्ही पास्टर आहोत, आम्ही सेवक आहोत, आम्ही वडील आहोत आणि वेगवेगळे पदांच्या मध्ये आहोत, आम्ही वेगवेगळ्या गोष्टी करत आहोत, शास्त्रवाचक आहोत, अभ्यासक आहोत, चांगली प्रार्थना करत आहोत, पण आम्ही चुकीच्या मार्गाला, देवाच्या विरोधाच्या मार्गाला जात आहोत, पण तरीही परमेश्वर त्याच्या विरुद्ध गेल्यामुळं, त्याची आज्ञा तोडल्यामुळं आपल्याला काहीही नुकसानदायक करत नाही, तर आपल्याला ती संधी आहे, ती परमेश्वराकडून मिळालेली संधी आहे. जरी आम्ही ख्रिश्चन आहोत पण वाईट मार्गामध्ये आहोत, पण देव त्याचा मोबदला म्हणून आम्हाला शापित करत नाही, आम्हाला शाप देत नाही, आमच्यावरती आघात करत नाही, देवापासून आमच्यावरती फटका येत नाही. तो याचाच अर्थ की तो आम्हाला कृपेच्या काळामध्ये चालवत आहे. कृपेचा काळ, संधीचा काळ, की परत या आणि माझ्या पाठीशी लागा, त्या वाईटातून परत या आणि माझ्या पाठीशी लागा, हा कृपेचा काळ म्हणतात. आम्ही वाईट करत आहोत तरीही आम्हाला काही परमेश्वरापासून वाईट होत नाही. हा आम्हाला दिलेली ही आम्हाला संधी आहे परमेश्वरानं दिलेली, की त्या वाईटातून आम्ही परत यावं, याला म्हणतात कृपेचा काळ. आणि जेव्हा आम्ही सेफ आहे तोपर्यंतच देवाच्या मार्गाला लागतो. तुम्ही लीन आहात आणि तुम्ही नम्र आहात आणि देव तुम्हाला कृपा पुरवण्यासाठी सदैव तयार आहे. म्हणून प्रियजनांनो, आपल्या जीवनामध्ये, आपल्या जीवितामध्ये ज्या पण वेळेस तुम्हाला असं वाटल की मी करत आहे तेच योग्य आहे, त्यावेळेस तुम्हाला देवाचं मार्गदर्शन, देवाच्या वचनांचं मार्गदर्शन घेण्याची खूप गरज आहे. आणि म्हणून देवाचं वचनाचं मार्गदर्शन घ्या आणि देवाचं गौरव करा. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ आणि परमेश्वराचा वरदहस्त तुमच्यावरती आजच्या दिवसामध्ये सदा सर्व काळ असो, अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. कृपा करून माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, आमच्या चर्चसाठी, माझ्या शाळेसाठी प्रार्थनेत आठवण ठेवा. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Thank you so much. May God bless you all.